ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बापूंचं ठरलं, धनुला अध्यक्ष करायचं. हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार योजना समितीच्या अध्यक्षपदासाठी विधानसभा निवडणुकीत अतिशय महत्त्वाची जबाबदारी पार पाडलेले उद्योगपती धनंजय टारे यांनाच अध्यक्षपदाचा सन्मान द्यायचा असं आमदार बापू तथा दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांनी पक्क ठरवलं आहे. गुरुवारी राहू काळ संपल्यानंतर धनंजयच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं कळतं.
राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर स्थानिक कमिट्यांवरती नव्याने नियुक्तीची हालचाली सुरू झाल्या, परंतु या सहा महिन्याचा कालावधी गेला. नुकतीच हातकणंगले संजय गांधी निराधार योजना समिती बरखास्त केली गेली आणि नवा अध्यक्ष कोण यावरती विचारमंथन सुरू झालं. अगदी सावकार विनय कोरे, खासदार धैर्यशील माने यांच्याकडे अनेकांनी उठबस सुरू केली, परंतु स्थानिक आमदार अशोकराव माने बापू यांचा निर्णय अंतिम असेल असं सांगण्यात आलं. त्यामुळे बापूंच्याकडे अनेकांनी साकडं घालण्यास सुरुवात केली. निवडणूक काळात गायब असलेले अनेक व्हाईट कपड्यातील नेते, कार्यकर्ते बापूंच्या अवतीभोवती दिसू लागले. पण देशभक्त रत्नाप्पा कुंभार यांच्या राजकीय मुशीत तयार झालेले बापू यांनी विधानसभेत आपल्या पाठीशी ठामपणे राहिलेले प्रति बापू म्हणून त्यांनी निवडणुकीत भूमिका बजावली. अशाच कार्यकर्त्याला संधी देण्याचा विचार बापूंनी केला आणि त्यांच्यासमोर एकच नाव पुढे आलं, ते म्हणजे धनंजय टारे. एका युवक कार्यकर्त्याला संधी दिली तर भविष्यात याचा राजकीय लाभही महायुतीला होणार आहे, ही नस ओळखून बापूंनी टारे यांना संधी देण्याचा निर्णय घेतल्याचं कळतं. आता पाहावं लागेल, बापूंचा वाढदिवस एक जून रोजी आहे, या दिवशी ते या नावाची घोषणा करतात का? MAHANKARYA NEWSसाठी संतोष पाटील, हातकणंगले.